Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता काय सप्टेंबर चालू झालेला आहे आणि आले पिकामध्ये कंदकुजीचा प्रादुर्भाव हा भयंकर प्रमाणामध्ये वाढत आहे आणि आले पिकामध्ये ऑगस्टच्या एंडिंगपासून यावेळेस कंदकुजीचा प्रादुर्भाव जास्त वाढला होता आणि आता इथून पुढं म्हणजे कंदकुज ही लागायला बऱ्याचशा प्लॉटला सुरू झाली. बरेचसे प्लॉट कंदकुजीच्या ज्या अतिरेक जास्त झाल्यामुळे प्लॉट हार्वेस्टही होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण काय करायचं आहे की बा कंदकुजीसाठी फिक्स काय इलाज आहे आणि काय शेड्यूल घ्यायला हवं आणि कशी ट्रीटमेंट करायला हवी, तर एकंदरीत आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हा माझासुद्धा एक एकरचा प्लॉट आहे आणि आपल्या आले पिकामध्ये असे स्पॉट आलेले आहे आणि हे स्पॉट आलेले आहे. आपण काय केलेलं आहे याच्यामध्ये याला स्पॉट आळवणीसुद्धा केलेली आहे आणि स्पॉट आळवणी करून देखील सुद्धा बरेचसे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी परत आपण टोटल शेताला जे आहे क्षेत्राला तर टोटल क्षेत्राला सुद्धा आपण याला आळवणीही केलेली आहे. आळवणीमध्ये थायमिथॉक्झाम, यू पी एलचे साप आणि बॅक्टेरिसाईडमध्ये कासुबी यासारख्या फंगीसाईडचा वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, कंदकुजीचा प्रादुर्भाव प्रत्येक शेतकऱ्याच्या प्लॉटवरती यावर्षी आहे आणि त्यासाठी बरेचसे शेतकरी विचारतात की बा याला काय तुम्ही वापरता. आता मी जे वापरतो शेतकरी मित्रांनो, आमचं दरवर्षी माझ्या आले पिकामध्ये कंदकुजीचा प्रादुर्भाव राहतो, पण ते कशामुळे राहतो की माझे जे आहे की दरवर्षी जे आले पीक म्हणजे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष सायकल माझ्या शेतामध्ये असते. म्हणजे आता लावल्याच्या नंतर दोन वर्षानंतर पुन्हा तो प्लॉट लगेच लावला जातो. त्यामुळं कंदकुजीचा प्रादुर्भाव हा पारंपरिक आले करत असल्यामुळे तर हा वाढत असतो. गेल्या वर्षी काय झालं होतं, सप्टेंबरच्या पंधरा सप्टेंबरपासून आले पिकामध्ये कंदकुजीचा प्रादुर्भाव वाढला होता आणि पावसाचं प्रमाण हे कमी होतं आणि त्यामुळे कंदकुज ही एक बारा तेरा स्पॉट आले होते पूर्ण प्लॉटमध्ये. त्यानंतर ते आपण केमिकलना कवर केले होते. तर शेतकरी मित्रांनो, आता म्हणजे मी जे समजा चार ते पाच वर्षापासून कंदकुज आल्याच्या नंतर जे काम करत असतो तर ते मी तुम्हाला थोडक्यात याच्यामध्ये आपलं सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता काय झालेलं आहे, आता हे बघा, तर व्हिडिओमध्ये जर बघितलं तुम्हाला तर हा जो स हे आहे प्लॉट, याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर आता ह्या प्लॉटचे जे फुटवे जे आहे शेतकरी मित्रांनो, हे काळे पडलेले आहे. म्हणजे हे बघा, इथून हे काळे पडत आहे. काळे पडल्याच्या नंतर आता हा बघा, हा फुटवा एकदम सुदृढ आहे, पण हा फुटवा इथं हा काळा पडलेला आहे. हा काळा पडल्याच्या नंतर हे बघा, इथं असं हे केल्याच्या नंतर कसं हे हे होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे हे फुटवा खराब होऊन आणि त्यानंतर असे सगळे चांगले फुटवे खराब होऊन ही सडीचा सडीमध्ये रूपांतर होत आहे. तर यासाठी आपण याच्यावरती स्प्रे देखील घेणार आहोत आणि स्प्रे करणार आहोत. स्प्रेमध्ये आपण एक कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक फंगीसाईड आणि त्यामध्ये एक बॅक्टेरिसाईड आणि त्यामध्ये कीटकनाशक, कीटकनाशकामध्ये आपण क्लोरोपायरोफॉसचा वापर करणार आहोत आणि त्यामध्ये सिलिकॉन बेस एक स्टिकरचा वापर करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, या शेतकऱ्यांच्या आले पिकामध्ये कंदकुजीचा प्रादुर्भाव असेल आणि तो जास्त प्रमाणामध्ये असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी मी जे डेली समजा दरवर्षी जे माझी थेरी असते तर त्यानुसार मी जर आपल्याला जर ट्रीटमेंट करायची असेल तर त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी उत्तम आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी काय करत असतो की दर दहा दिवसाला एक फंगीसाईड, एक कीटकनाशक आणि एक बॅक्टेरिसाईड या दर दहा दिवसाला जी आहे तुम्ही आळवणी करत असतो. आणि आळवणी मी ही असे स्पॉट वगैरे करत नाही, जिथं स्पॉट आहे तिथं तर करतच असतो, पण डायरेक्ट टोटल पूर्ण प्लॉटला गेल्या वर्षी जे माझे व्हिडिओ आहेत तुम्ही बघू शकतात आळवणी करताना, तर ते मी डायरेक्ट त्याला असं आळवणी करतो. दर दहा दिवसाला कुठलंही फंगीसाईड आणि कीटकनाशक जर आपण आळवणी केली तर आपल्याला फक्त एक दहा ते बारा दिवसाचा कव्हरेज मिळतो, तर मिळतो. आणि त्यानंतर पुन्हा कंदकुजी वाढायला चालू होती. तर आपल्याला प्लॉट हा आता चालू आहे तुमचा सप्टेंबर सप्टेंबर म्हणजे जवळपास सात आठ दिवस हे कंप्लीट झालेले. आता आपल्याला अजून वीस दिवस ते बावीस दिवसापर्यंत आपल्याला सप्टेंबरमध्ये टिकवायचं. एकदा थंडीची चावळ झाली, थंडी सुटायला लागली तर आले पिकाची सड जी आहे, कंदकुज आहे, ते ऑटोमॅटिक थांबायला सुरुवात होते. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण बघू की आपल्याला आता असे एकूण पाच आळवण्या ह्या करायच्या आहे आणि ते दर दहा दिवसाला करायचे आहे. आळवणीमध्ये आपल्याला जर समजा ब्ल्यू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड त्यामध्ये पाचशे ग्रॅम एकरी, त्यामध्ये कासुबी अडीचशे एम एल आणि त्यामध्ये एखादा इन्सेक्टिसाईड म्हणजे तुम्ही क्लोरोपायरोसुद्धा घेऊ शकतात. आणि म्हणजे ज्या प्लॉटला पन्नास टक्के, तीस टक्के, वीस टक्केपर्यंत सड आहे त्या प्लॉटसाठी आपण बोलतो आहे. आणि जे बॅक्टेरियानाशी करत असेल ते त्यांनी बॅक्टेरियाचा वापर करावा, ज्यांना कंदकुजीचा प्रादुर्भाव हा कमी असेल तर, आणि नसेल तर त्यांनी याच्यामध्ये पडू नये समजा केमिकलमध्ये, आणि ज्यांना इच्छा असेल तर ते करू शकतात. तर आपल्याला क्लोरोपायरोफॉस जे आहे शेतकरी मित्रांनो, तर क्लोरोपायरोफॉस, ब्ल्यू कॉपर, कासुबी याची फर्स्ट ड्रिचिंग करा तुम्ही. ही ड्रिचिंग केल्यानंतर तुम्हाला बारा दिवस टोटल प्लॉट हा थांबून जाईल. त्यानंतर आपल्याला जे आहे थायमिथॉक्झाम दुसऱ्या दहा दिवसानंतर थायमिथॉक्झाम, त्यामध्ये रोको आणि त्यामध्ये व्हॅलिडा यासारखे इन्सेक्टिसाईड प्लस बॅक्टेरिसाईड प्लस कीट फंगीसाईड याचा आपल्याला वापर करायचा आहे. परत शेतकरी मित्रांनो, तिसऱ्या डोसला जे आहे तर आपल्याला तुम्ही मेटॅलिक झेल पाचशे ग्रॅम, त्यामध्ये परत कासुबीन, त्यामध्ये परत थायमिथॉक्झाम पाचशे एम एल अशी आपल्याला आळवणी ही तिसरी करायची. चौथ्या आळवणीमध्ये परत आपल्याला शेतकरी मित्रांनो बायरचे एलियट आणि त्यामध्ये पाचशे ग्रॅम एलियट, त्यामध्ये एक थायमिथॉक्झाम, त्याच्यामध्ये आपल्याला अँटीबायोटिक घ्यायची गरज नाही. आणि पाचव्या आळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जी आहे तर ती यू पी एलचे साप आणि साप घेऊ शकतात. सापमध्ये तुम्ही एम प एम पंचेचाळीस हे सुद्धा घेऊ शकतात. आणि ह्या फंगीसाईड त्याच्यामध्ये एक कीटकनाशक आणि बॅक्टेरिसाईड अशा पाच आळवण्या केल्या आपण एकंदरीत दहा दहा दिवसाच्या अंतरावर तर आपल्याला कंदकुजीसाठी शंभर टक्के आळा येतो. म्हणजे जी कंदकुज आहे ती राहते शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर कंदकुज ही पांगत नाही. आणि शक्यतो ज्या प्लॉटवरती कंदकुजीचा प्रादुर्भाव जादा प्रमाणात आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्याला एक सांगू इच्छितो की त्यांनी कंदकुजीसाठी जे आहे तर आपण म्हणजे जे फर्टिलायझर आहे, फर्टिलायझर वॉटर सोल्युबल असतील किंवा पीजर असतील ड्रिपने देणारे, ते खताचा सध्या वापर हा कमी प्रमाणामध्ये करायला हवा. शेतकरी मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला गायडन्स करायचा प्रयत्न करत असतो आपल्या ॲग्रो सोल्युशनच्या मार्फत. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपल्या जे सांगितलेले आहे, आपण जसं ट्रीटमेंट आपण स्वतः व्यक्ती करतो तीच ट्रीटमेंट आपण शेतकऱ्याला सांगत असतो आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याचा रिझल्टही बऱ्यापैकी येत असतो.
शेतकरी मित्रांनो, आता आपण जे आहे सरसगट असे आता खोडावरती जो स्प्रे आहे तो स्प्रे आपण हा घेत आहे. तर स्प्रे घेत असताना आपण त्याच्यामध्ये जे औषध आहे तर क्लोरोपायरोफॉस वीस लिटर पंपाला शंभर एम एल आणि त्यामध्ये मेटॅलिक झील पन्नास ग्रॅम आणि त्यामध्ये कासुबी हे पंचवीस एम एल असं कॉम्बिनेशन आणि त्याच्यामध्ये सिलिकॉन बेस स्टिकर असा प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या आलेपिकेच्या खोडावरती सरसकट स्प्रे हा घ्यावा. हे आपण प्रत्येक शेतकऱ्याला लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन हे दाखवत आहे आणि या माध्यमातून आता आपण आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला जो आहे आले पिकाचा प्लॉट आपल्याला हा वाचवायचा आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद. याचे रिझल्ट हे छान येतात.